शुभ संध्याकाळ माझ्या मैत्रिणींनो. हे बघा, संध्याकाळचे 4 वाजले होते आणि मी आले होते घास कापण्यासाठी. माझा तर घास कापून झाला होता आणि मी आता घास जमा करत होते. बघा तर आमच्याकडचं संध्याकाळचं किती सुंदर वातावरण आहे. हिरवगार घास आहे आणि सगळा परिसर आमचा हिरवगार आहे, कारण की आता आमच्या पाटाला पाणी आलेलं आहे. मग घास जमा करून आता मला हा जनावरांसाठी घरी घेऊन जायचा होता. तुम्हाला तर माहिती आहे, आम्ही शेती करतो आणि शेती फक्त शेतकऱ्याला शेती करणं परवडत नाही, त्याला काहीतरी जोडधंदा पाहिजे असतो. आणि जोडधंदा शेती करून जोडधंदा करणं म्हणजे फक्त पशुपालन, म्हणजे आम्ही गाई म्हशी सांभाळू शकतो, दूध व्यवसाय करू शकतो. तर तशाच त्याच प्रकारे आम्ही गाई म्हशी घेतलेल्या आहेत आणि आम्ही गाई म्हशी सांभाळतो. तर आमच्याकडं दूध व्यवसायाचा साठी आम्ही जनावरं सांभाळीत नाहीत, आम्ही फक्त गाभण म्हशी आणतो आणि नंतर त्या व्यायला झाल्यानंतर विकतो. अशा प्रकारे आहे आमच्या गाई म्हशी. तर बघा, आम्ही त्या गाई म्हशींना किती कमी चारा घालतो आणि किती कमी चाऱ्यात नियोजन केलेलं आहे आणि किती कमी खर्च लागतो आम्हाला जनावरं सांभाळण्यासाठी आणि आम्ही किती कमी वेळात त्यांचं संगोपन करतो. शेती करून जोडधंदा करणं काही सोपी गोष्ट नसती, पण तरी पण कमी वेळात आणि कमी खर्चात आम्ही छान जोडधंदा करतो आहे. मला असं वाटलं, आम्ही जो जोडधंदा करतो आहे तो जर तुमच्यासोबत शेअर केला आहे तर तुम्हालाही काही फायदा होईल, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आम्ही जो धंदा करतो आहे तोच त्याच प्रकारे तुम्ही करावा असं काही नाही, पण तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार करू शकता. हाच माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे फक्त. चला तर मी घास जमा केला होता, आता इथं राहिली माझी शेवटचीच कवळी राहिलेली आहे आता जमा करायची. आणि आम्ही गाई म्हशी सांभाळतो म्हणजे आम्हाला आमच्या शेतीसाठी शेणखतही भरपूर पडतं. आपण जे त्यांना खायला घालतो ते आपल्याला शेणखत देतात, म्हणजे त्यातून पण आपला तोटा होत नाही. आपल्याला शेतीसाठी तर शेणखत पाहिजेच असतं. चला तर मग झाला आहे माझा घास जमा करून आता. आणि इथं मला उचलून द्यायला पण कोण नव्हतं. साई होता माझा, पण साईला काही उचललं नसतं घास, त्याने कॅमेरा धरलेला होता आणि त्याला हा काय उचलला नसता. चला तर म्हणलं आपणच प्रयत्न करू आणि मी घास उचलण्याचा प्रयत्न केला तर शेवटी तो मला उचलला, कारण की घासाला थोडंसं पाणी कमी पडलं होतं. कमी नव्हतं पडलं पाणी, पण आम्हाला द्यायला वेळ भेटला नव्हता. रात्रीची लाईट असल्यामुळे आम्ही काही पाणी दिलं नव्हतं, त्यामुळे हलकासा घास झालेला आहे, उचलला मला तो. हे बघा, आता मी एकटीने घासाचं ओझं उचलते. इथं उचलत नव्हतं पण जबरदस्तीने उचलण्याचा प्रयत्न केला आणि गेलं ते माझ्या खांद्यावर. चला तर मग जाऊ घरी आम्ही आपण आता, आणि दाखवते मी तुम्हाला आता लाईव्ह आम्ही किती चारा आणतो गाई म्हशींसाठी आणि किती चारा टाकतो त्यांना आणि कसा टाकतो.
शुभ संध्याकाळ माझ्या मैत्रिणींनो. तुम्ही तर बघितलंच आता मी घास कापून घेऊन आलेले. तर आपला आत्ता जनावरांचा चारा पाण्याचा टाईम झालेला आहे, त्यासाठी मी घास कापलाय आणि घरी घेऊन आले. तर आपण आज बघणार आहोत आम्ही एवढ्याच जनावराचं संगोपन कसं करतो आणि किती चाऱ्यात करतो. आमच्याकडं 3 गाई आहेत, एक हे वासरू आहे, 3 म्हशी आणि एक बैल आहे. तर आम्ही एवढ्या जनावरांना चारा किती आणतो आणि किती टाकतो आणि कसा चाऱ्याचा वापर करतो आणि किती कमी चाऱ्यात आम्ही एवढे जनावरं सांभाळतो, तर आपण बघणार आहे आज. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि किती कमी चाऱ्यात जनावरं सांभाळायचे, त्यांचं संगोपन करायचं हे आपण बघणार आहे. आम्ही करतो ते सांगते मी तुम्हाला, बाकीचं माहीत नाही मला. तर बघा, हा आमच्याकडं एक बैल आहे. तुम्ही म्हणता ना हा एकच बैल का बरं आहे, शेती करायला आम्हाला बैल लागते, शेती जास्त असल्यामुळं. तर आम्ही बैल विकत घेताना 2 बैल घेत असतो. तर हा एक बैल आम्ही सांभाळतो आणि एक बैल माझ्या दिराकडं असतो. म्हणजे आम्ही दोघे मिळून 2 बैल सांभाळतो आणि आमची शेती पण छान चालते दोघा मिळून. म्हणजे आम्हाला चारा घालायला पण योग्य राहतं आणि शेती पण होऊन जाते. त्यासाठी आम्ही एक एक बैल सांभाळतो आणि त्यांनी शेती करतो. आणि आमच्याकडे ह्या 3 म्हशी असतात, 3 किंवा 4 म्हशी सांभाळतो आम्ही, कारण की आम्हाला शेती करून बघायचं आहे सगळं. तर आम्ही ह्या 3 म्हशी आणून 3 महिने झाले असतील. आम्ही ह्या 3-3 4-4 महिन्याच्या गाभण म्हशी आणतो. आम्ही दुधाचा व्यवसाय काही करत नाही, दूध व्यवसायाला बाकीचं वेगळं नियोजन असं माहीत नाही मला, पण आम्ही गाभण म्हशी आहेत आमच्या ह्या. आम्ही ह्या म्हशी आणून 3 महिने झालेत आता. ह्या आणखी 3 ते 4 3 महिन्यांनी विक्रीला येणार आहेत. आणि आमच्याकडे ही गावरान गाई आहे, ती आता म्हातारी झाली. हे वासरू आहे, माझ्या पप्पाने आंदण दिलेलं आहे मला. आणि ही गावरान गाई आणि ती जर्सी गाई. ही गावरान गाई आमच्या मुलांना दूध खाण्यासाठी आहे. ती पण आता 2.5 महिने राहिले तिचे गाभण आहे, ती 2.5 महिन्यानंतर येईल. आणि जर्सी गाई आहे, तिचा 1-1.5 महिना राहिला आहे, ती पण गाभणच आहे. असे आहेत आमचे सगळे जनावरं. आणि आम्ही एवढ्या जनावरांना किती कमी चाऱ्यात ॲडजस्ट करतो आणि त्यांची तब्येत पण बघा किती छान आहे. फक्त नियोजन पाहिजे चारा टाकण्याचं आणि पाणी पाजण्याचं, तर खूप छान होतं. आणि आमच्याकडं एवढं तुरीचा भूस आहे. हे बघा, आपण तुरीच्या भुसाचा साठवणा केलता आणि आम्ही याच्या अगोदर पण सोयाबीनचा भुसा साठवणा करून ठेवली होती. सोयाबीनच्या भुसाच्या अगोदर आम्ही मागच्या वर्षी उन्हाळ्यात गावंडा भरला होता. या वर्षी पुन्हा आम्ही गावंडा भरायला सुरुवात केलेली आहे. यावर्षी पण एक पिकअप आत्ता आणून टाकली आम्ही. हे भूस संपल्याच्या नंतर आपल्याला गावंड्याचं काम येणार आहे. चला तर मी सांगते तुम्हाला आता लाईव्ह दाखवते आम्ही कुट्टी किती चाऱ्याची करतो. लाईव्ह बघा तुम्ही, आम्ही टाकताना. हे बघा, आपण घास आणलेला आहे. हा घास निम्मा घास घालणार आहे आपण यातला कुट्टीसाठी. आणि या इकडे या गिन्नीच्या 2 पेंड्या काढलेल्या आहेत. एक पेंडी आत्ता घालणार ही आणि ही सकाळी घालणार आहे. आणि आपल्या शेतातून आपण हे 2 पेंड्या मकाच्या आणलेल्या आहेत, तर एक त्यातली आत्ता घालणार आणि एक सकाळच्याला ठेवणार आहे. तर बघा आपण एवढ्याच चाऱ्याची कुट्टी करणार आहे. तर कशी होती कुट्टी आणि किती टाकतो आपण सगळ्या जनावरांना, लाईव्ह बघा तुम्ही आता.
हे बघा, आता इथं ओमसाईच्या पप्पांनी कुट्टी मशीन चालू केलेलं आहे आणि ते कुट्टी करतात आता. कधी कधी ते घरी नसल्यावर मला पण कुट्टी करावं लागती. आता बघा, आम्ही कशी दोनच, एक कवळी गिन्नीची आहे आणि एक कवळी मकाची आहे. आणि तुम्ही तर बघितलंच, एक गठुडं घास आहे. त्या एका गठुड्यातल्या घासातला आम्ही निम्माच घास घालणार आहे त्यांना कुट्टी करूसपर्यंत. मी जे आपण 4 वाजता म्हशी बाहेर घेऊन पाणी पाजून बाहेर बांधल्या होत्या, तेव्हा आपण त्यांना तुरीचं हे भूस टाकलं होतं. तर त्या भुसाची जे खाली काड्या कुड्या किंवा एखादा खडा असतो, ते दावणीत खाली शिल्लक राहतं, तर मी ते दावण साफ करीत होते. मस्त दावण साफ करून घेतली मी आता. तोपर्यंत यांची कुट्टी होती. हे बघा, आता मी सगळं साफ केले आणि ते राहिलेला काड्या कचरा केर दावणीतून भरून टाकते, म्हणजे दावण स्वच्छ होती त्यांना कुट्टी खाण्यासाठी. बघा आता त्यांनी आणि ते कुट्टी पण कशी करतात बघा तुम्ही. गिन्नीची कवळी काड्या घातल्या की नंतर त्याच्यासोबत ते घास ठेवतात, म्हणजे गिन्नीसोबत घासाचीही मिक्स कुट्टी होऊन जाते. फक्त म्हणजे वेगवेगळा चारा पडत नाही, काय म्हणतात त्याला, मलिदासारखं मिक्स होऊन जातं ते सगळं आणि मग छान कुट्टी बनते. आपण जर सेपरेट सेपरेट जर घातलं वेगवेगळं तर ते थरावर थर वेगवेगळे पडतात, तशी काही कुट्टी मिक्स केल्या जात नाही. त्यामुळं ते गिन्नीच्यावरती घास टाकतात आणि मग सेपरेट मकाच्या पेंड्या घालतात. अशा प्रकारे चालू आहे आमची कुट्टी. केलं आपण शेतकऱ्यांनी जर शेती केली आणि स्वतः कष्ट केले तर छान शेती परवडते आणि त्याला जोडधंदा म्हणून पशुपालनही करू शकता, छान आहे. आणि आम्ही दुधाचा व्यवसाय करत नाही. दुधाचा व्यवसायही भरपूर लोक करतात, त्यांना परवडत असं आम्हाला त्यातलं काहीच माहीत नाही. पण आम्ही दुधाचा व्यवसाय कधी केलेलाच नाही, कारण की आमच्याकडं जास्त कष्ट करण्यासाठी माणसं नाही आहेत. आम्ही दोघंच आहेत आणि आमची मुलं लहान आहेत आणखी, त्यामुळं आम्ही काही दुधाच्या व्यवसायाच्या मार्गाला कधी गेलोच नाही. त्यासाठी आम्ही गाभण म्हशी आणतो आणि विकतो. आणि एका म्हशीमागं आम्हाला 6 महिने जर एक म्हैस सांभाळली तर कमीत कमी 25,000च्या पुढंच नफा निघतो एका म्हशीमागं. तुम्ही कशी पण विका ती म्हैस. मग आम्ही त्यासाठी 3 किंवा 4 म्हशी कायम ठेवत असतो. पण आता ह्या वर्षी आमच्याकडे 3च म्हशी आहेत. जास्तीत जास्त जर एखाद्या म्हशी जर जास्तच परवडलं तर आपल्याला एखादी म्हैस 40,000पर्यंतही नफा देऊन जाते. पण कधी कधी कमीत कमी नियोजन धरतो आम्ही कायम 25,000च्या कमी काही आम्हाला कधी नफा येत नाही. एका म्हशीमागं 25,000 राहते. आणि शिवाय शेणखत पडतं आपल्या शेतीसाठी लागतं ते. आम्ही आमच्या शेतीसाठी कधीच शेणखत विकत घेत नाही. आमचं कायम शेतीला घरचंच शेणखत असतं, कारण की आम्ही कायम गाई म्हशी सांभाळतो आणि शेणखताशिवाय शेतीही पिकत नाही. आणि सगळं शेतीला जर आपण विकत घेऊन घातलं तर शेती कशी परवडणार? त्यासाठी थोडेसे घरी कष्टही करावं लागते, तेव्हा शेती परवडते. आणि आपण म्हणतो नोकरीवाल्याची मजा असते, अजिबात नाही. मग नोकरीवाल्याला सुद्धा कष्टच करावं लागते, कारण की त्याला कष्ट केले तरच पगार असतो. फक्त फरक एवढाच आहे की त्यांना महिन्याला खळं असतं ना, आपल्या शेतकऱ्याचं सगळं निसर्गावर अवलंबून असतं.
नोकरीवाल्याला मानसिक त्रास असतो, आपल्याला शारीरिक त्रास असतो, फरक एवढाच आहे. त्यांनाही कष्टच करावं लागते, फक्त त्यांना महिन्याला खळं असतं आणि आपल्याला वर्षाला असतं. हे बघा अशा प्रकारे कुट्टी करून झाली. आता शेवटचंच मला वाटतं घासाची पेंडी घालायची राहिलेली आहे. बघा तुम्ही आता एक कवळी गिन्नी आणि एक कवळी मका आणि घासाचं अर्ध गठुडं अशी कुट्टी केली त्यांनी आता. आणि खाली शिल्लक राहिली त्या 2 पेंड्या सकाळच्याला. झाली कुट्टी करून आता.
हे बघा सकाळच्याला हा निम्मा घास, एक कवळी गिन्नी आणि एक पेंडी मकाची, असं सकाळच्याला कुट्टीसाठी राहिलेलं आहे. आता कुट्टी झाली आपली एवढी. कोण टाकणार ओम कुट्टी आता?
मी.
हा आमचं ओम कुट्टी टाकणार आहे आता. तर बघा कशी कुट्टी ती किती पडते एका एका जनावराला. चल साई, चल इकडे तू 2 मिनिटं मग. हे बघा आपण 4 वाजता म्हशीला पाणी पाजून बाहेर घेतलं होतं, तेव्हा एक एक टप तुरीचं भूस टाकलं होतं. आता ते आपण काड्या कुड्या सगळं दावण स्वच्छ केलेली झाडून आता आमचं ओम कुट्टी टाकतो. बघा एका एका गाईला आमच्या एका एका म्हशीला आणि गाईला किती किती कुट्टी पडती. आता त्यांनी 4 वाजल्यापासून एक एक गमीलं एक एक टप भुसाचा खाल्लेला आहे आणि एवढी कुट्टी. याच्यानंतर आम्ही त्यांना काहीच टाकणार नाही, एवढ्याच साऱ्यावर रात्रभर येते. आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा तेवढ्या पेंडीच्या कुट्टी करून आणि एक एक टप भुसाचं, एवढ्या जनावर असतात आमची. लाईव्ह बघा तुम्ही किती किती टप पडते सगळ्या जनावरांना. इकडे हे बघा आता या 2 गाईमध्ये एक एक टप टाकलाय. फुटांचा ओम तसंच इथे ह्या म्हशीला आणि ह्या वासराला एक टप टाकलाय. हे वासरू तिकडं काही खातं, गाईत काही खातं, म्हशीत काही खातं. इथं दोघींना एक टप टाकलेला आहे, यांना आणखी पडणार आहे आता. त्याला एवढे घेतात म्हणून त्याला दोघी टाकावं लागतं अगोदर. आमची म्हैस जरा आगावी.
बैलाला टाक. हो, बैलाला टाक. अरे बैलाला टाक ना अगोदर, ते वडे घेतो ना, त्यांना वडे घेऊस तर त्याला टाकायचं, वडे नाही घेत मग ते. अरे बैलाला टाक.
किती राहिली ओम कुट्टी अजून? ते कोणाला टाकतो आता? राहिलेलं बैलाला आहे का? बैलाला झाली का?
बघा, या अशा प्रकारे आम्ही सगळ्या जनावरांना कुट्टी टाकून घेतली संध्याकाळची. आता सकाळी सुद्धा आम्ही एवढ्याच चाऱ्याची कुट्टी करणार आणि तेवढी कुट्टी खाल्ल्याच्या नंतर कंप्लीट 9 वाजता म्हशी पाणी पाजतो आम्ही, कारण की 9च्या नंतर जास्त ऊन पडतं, आम्ही काही उन्हात जास्त ठेवीत नाही, गाभण म्हशी असत्या त्यामुळे उन्हात ठेवीत नाही. 9ला कंप्लीट पाणी पाजून आम्ही आतमध्ये सावलीला दावणी तिथं नेऊन बांधतो आणि एक एक टप पुन्हा भुसाचं टाकतो. मग दिवसभर तेवढं खाऊन ते आराम करतात, पुन्हा 4 वाजता पाणी पितात आणि पुन्हा त्यांचं संध्याकाळचं रुटीन सुरू होतं. आहे आमची अशी जनावरांची, आम्ही असं नियोजन केलं जनावरांचं, त्यासाठी त्या वेळेवर पाणी पण पितात, आराम पण करतात, रोहत पण होतो आणि चारा पण अगदी कमी प्रमाणात लागतो आणि त्यांनी खाल्लेलं त्यांच्या अंगी लागतं. आहे आमचं असं जनावरांचं रुटीन. आवडले असल्यास तर लाईक नक्की करा.